सदाशिव भाऊ, हो सदाशिव भाऊ.
ए महादेवा, आ अरे काय ओरडत आलायस तू? वाघ बीग पाठी लागला का रे तुझ्या?
आओ भाऊ, आओ भाऊ, सकाळी सारवान करता करता वहिनीला एकदम चक्कर आली.
हा अरे तुम्हाला आता सांगतोस भाई, वेळ लागला का रे तुला?
हो.
हा तुझी अक्कल विकलीस का सोमवारच्या बाजारात?
अहो जशी चक्कर आली तशी त्याला मी उचलली आणि नेली की दाईकडं.
हा हा
दाईनं कशाची तरी मुळी उगाळली आणि मनातल्या मनात काहीतरी फुटफुटली आणि काय म्हणली, पेड वाटा गावभर फोटोची आहे ती.
हा हा. अरे पेड काय, कंदी पेड वाटन सगळ्या गावाला, कंदी पेड, ते बी हत्तीच्या अंबारीवर. बरं ते वरचा फक्त स्वप्न धावतो र, पुरी करत नाही, याच काय करायचं सांग? चल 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 बेगीन चल. काशे, हे काय तुझ्या डोळ्यात पाणी? हा नाही तुला माझी रडायचं नाही सांगतो.
नग धनी नग, असली आण देऊ नका मला. तुमची जशी साता जन्माची साथ आहे मला, तशी हसवांची बी सात जन्माची साथ आहे मला. अहो ते हाईत म्हणून मनातलं सगळं साचलेलं वाहून जाते. उद्या तेच नसतील तर गुदमरून मरण म्या.
असं येडं येद्र बोललं का सांगून ठेवतोय तुला. अगं देवानं पुन्हा एकदा सोन्यासारखा दिवस टाकलाय आपल्या पदरात, आणि तुझं काही असं येगड
असला दिवस काय पहिल्यांदाच येतो होय आपल्या आयुष्यात. एकदा नाही, दोनदा नाही, चांगली 8 वेळा आशा दावली देवाला, तरी बी माझी कूस कोरडी ती कोरडीच. 8 यायला पोरं जन्माला घातली, पण जन्माला यायच्या आधीच संपलं. एकदा बी त्यांचं रडा ऐकायला नाही मिळालं. कसला शाप आहे हो मला? मला काय बी कळना.
नाही नाही नाही, असं रडू नका. अगं असा धीर नाही सोडायचा बघ काशे. अगं माझं मन सांगते या खेपेला आपलं मूल जगल बघ.
जगल म्हणजे जगायाच हवं. मी महादेवाला साकडंच घातलंय. ह्या खेपेला जर माझी कूस रीती राहिली तर तुझ्या पुढे जीभ हासडून जीव देईन माझा.
असं नाही बोलायचं का? अगं देवाला काय आपलं दुःख दिसत नाही? हा अगं हे आपलं भोग आहेत, भोगल्या बिगर सुटका नाही आपली. परीक्षा ही आपली, पण फक्त त्याचं नाव घेत राहायचं बघ.
धनी, खरंच का हो असं होईल? या खेपेला आपल्याला आपल्या बाळाचं रड ऐकायला येईल?
तर अगं देव आपल्या सोबत आहे, काय बी काळजी करू नकस. अगं देव कुणाच्या कुणाच्या रूपानं आपल्या माग धाव घेईल बघ. देवा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. मला निघायला हवं.
पण या प्रहरी असा अचानक?
परमेश्वर येता वेळी वेळ काळी प्रहार बघून येतो का? त्याच्या संचाराला कसलंही बंधन नसतं आणि त्या बाबतीत आपणही आपल्याला बंधन घालून घेऊ नये. त्याची नुसती येण्याची चाहूल जरी लागली तरी आपण आहोत त्या स्थितीत हात पसरून उभं राहायचं, त्यांना आलिंगन द्यायला.
मी एक सामान्य स्त्री आहे. आपल्या असामान्य नजरेला दिसल ते मला दिसणार नाही, पण जाणून घ्यायची इच्छा आहे. मला कळल अशा भाषेत सांगितलं तर?
भक्तांचा पाठीराखा सेवागिरी येतोय पुसेवाडीत. आता परिसराच्या स्पर्शानं लोखंडाचं सोन्यात रूपांतर व्हावं तसं सामान्य पुसेवाडीचं तीर्थक्षेत्रात रूपांतर होणार.
सेवागिरी कोण आहेत हे सत्पुरुष?
तांडव करणाऱ्या शिवाच्या डोळ्यातलं तेज, हलहल पचवणाऱ्या महादेवाच्या डोळ्यातली आर्द्रता आणि दया, अशा सत्पुरुषाचं नाव आहे सेवागिरी.
साक्षात तुमच्या तोंडून वर्णन ऐकल्यावर त्यांच्या सत्वाविषयी शंका घेण्याचं पाप मी करणार नाही, पण कुतूहल शमत नाही म्हणून विचारते. सेवागिरी नाव पहिल्यांदाच ऐकलंय आणि त्यांना प्रत्यक्ष पाहण्याचाही योग कधी आला नाही.
मोती तयार होत असताना शिंपल्यातच बंद असतो ना, तसा सत्पुरुष खऱ्या कार्याला अथवा स्वतःला तावून आणि सलाखून घेतल्याशिवाय चांगल्या कार्याला सुरुवात कधीही करत नाही. मला निघायला हवं. श्रीराम जय राम जय जय राम.
गोंदवलेकर महाराज आणि sevagiri maharaj या दैवी पुरुषांच्या मिलाफाचं जे प्रत्यक्ष साक्षीदार होतील त्यांना प्रयागाचं पुण्य लाभल्याशिवाय राहणार नाही.
स्वागत महाराज, स्वागत. कसा झाला प्रवास?
<laughs> जब खुदा हमारे साथ है तर बंद्याला कसली आली आहे परेशानी. त्याची जर खरी भक्ती केली तर मुंगीलाही एकटी सोडत नाही. हम तो जीते जागते इंसान है. हा, पण इंसान हे समजून घेत नाही, तीच त्याची कमजोरी आहे.
खरंय महाराज, आपल्याला भेटून समाधान वाटलं.
<laughs> त्याची आज्ञा झाली की तो सांगेल त्या दिशेला फक्त आपण चालू लागायचं. हा हा, दासाने मात्र स्वतःच्या मर्जीने चालायचं नसतं. त्याची आज्ञा पाळण्यात सगळ्यांचीच भलाई आहे.
अगदी बरोबर. राहण्याची व्यवस्था काय केली?
<laughs> राहण्याचं काय घेऊन बसलात? जमी का बिछोना कर लेंगे और आसमां ओढ लेंगे. ज्याने इथे पाठवलंय आता छपराची व्यवस्थाही तोच करेल. आणि नाही झालंच तर त्याच्या घरात जाऊन राहो. <laughs> मेरी एक सोच है, देव कधी माणसाला सांगत नाही की मला भेटायला येऊ नकोस, पण माणूस मात्र त्याला भेटायला जायला घाबरतो. अलख निरंजन, अलख.